हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव vrushali unhale आणि नवीन कोऱ्या अशा व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. सो थंबनेलवरनं तुम्हाला टॉपिक कळलाच असणार आहे कोणता आहे ते. सो खाटू श्यामबद्दलचा हा टॉपिक आहे. तुम्हाला खाटू श्यामजीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही खाटू श्यामला पोहोचायचं कसं, तिथे राहणार, खाणार किंवा जाणार कसं आणि कोणते कोणते वे आहे हे पूर्ण ह्या व्हिडिओमधनं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो बिलकुल टाइम वेस्ट न करता मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. ओके, सर्वात पहिला आपला टॉपिक आहे how to reach. तुम्ही खाटू श्यामला पोहोचणार कसं? सो पोहोचण्यासाठी तीन वे आहे, जे बाय फ्लाईट पोहोचू शकतात, बाय ट्रेन जाऊ शकतात, बाय रोड जाऊ शकतात. सो बाय रोड जाणार असेल तर स्वतःचं व्हेकल असेल तर खूप चांगलं, तुम्ही लवकर पोहोचणार. त्याचबरोबर जर बाय बस जाण्याचा प्रयत्न करत असाल तर मुंबईवरनं इंदोरपर्यंत किंवा जयपूरपर्यंत आरामात तुम्हाला ट्रॅव्हलर्स भेटतील, त्यामुळे तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. एसी ट्रॅव्हलर्स असतात आणि लक्झरियस असतात आणि तुम्ही तुमची ट्रिपही तिथनं करू शकतात, आरामदायक ट्रिप होईल तुमची. सो तुम्ही तोही एक ऑप्शन तुमच्या डोक्यात कन्सिडर करू शकतात. तर सेकंड ऑप्शन आहे बाय ट्रेन. जर बाय ट्रेन जाणार तुम्ही असाल तर जवळचं तुमचं रेल्वे स्टेशन हे रिंगस रेल्वे स्टेशन आहे, रिंगस जंक्शन आहे. सो तुमची कोणतीही ट्रेन असेल, तुमच्या सिटीपासून डायरेक्टली ट्रेन नसेल रिंगस जंक्शनसाठी, सो तर तुम्ही जयपूरही जाऊ शकता. जयपूरवरनं चांगली कनेक्टिव्हिटी आहे खाटू श्यामला जाण्यासाठी. मुंबईवरनंही खूप चांगल्या ट्रेन्सचे ऑप्शन्स आहेत, डायरेक्टली जयपूर ट्रेन आहे, तुम्ही तेही घेऊ शकतात. खूप वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेल. थर्ड ऑप्शन आहे by flight. So by flight जाण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा ऑप्शन सिलेक्ट करत असाल की तुमच्याकडे टाइम कमी आहे आणि तुम्हाला दोन दिवसात ट्रिप करायची आहे, तर फ्लाईटचा ऑप्शन खूप चांगला आहे. तुम्ही फ्लाईटने आरामात जाऊ शकतात. फ्लाईटने जाणार असाल तर जवळचं जवळचं एअरपोर्ट आहे ते जयपूर एअरपोर्ट आहे, त्यामुळे जयपूरवरनं चांगली कनेक्टिव्हिटी तुम्हाला भेटणार आहे. जयपूर ही खूप मोठी सिटी आहे राजस्थानमधील. खाटू श्याम जाण्यासाठी तुम्हाला खूप चांगल्या बसच्या ऑप्शन्स आहेत, टॅक्सीज आहेत, कॅब्स आहेत. तुम्हाला खूप छान प्रकारे कनेक्टिव्हिटी भेट कनेक्टिव्हिटी भेटेल आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही जयपूर जाण्या खाटू श्याम जाण्यासाठी. राजस्थानच्या ज्या लोकल ट्रान्सपोर्टेशनच्या बस आहेत त्याही तुम्हाला दर पाच दहा मिनिटाला बस अवेलेबल आहे. तुम्ही कॅबने येऊ शकता, टॅक्सीने येऊ शकता. तुम्हाला प्रत्येक प्रकारचे जे काही ऑप्शन्स आहेत ट्रॅव्हलिंगसाठी ते तुम्हाला सर्वच्या सर्व अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला खाटू श्याम जाण्याचं कोणत्याही वेने जाणार असाल तरी तुम्ही आरामात खाटू श्यामपर्यंत पोहोचू शकता, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत best time to visit. So of course तुम्हाला देवदर्शन करायचंय, तुम्हाला ज्यावेळेस सुट्ट्या भेटेल तुम्ही आरामात जाऊ शकणार आहात. बट राजस्थान म्हटलं की ह्युमिडिटी ही आलीच, त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल जाण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही शक्यतो जाताना ऑक्टोबर ते मार्चच्या दरम्यान जाण्याचा प्रयत्न करा, कारण की त्यावेळेस टेम्परेचर तिथलं कमी असतं, थंडीचे दिवस असतात, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही तिथे गेला तर. तर तुम्ही तुमची ट्रिप प्लॅन करण्याचा प्लॅन करत असाल ऑक्टोबर ते मार्चच्या दरम्यान तर खूप चांगलं चांगलं असेल तुमच्यासाठी आणि ह्युमिडिटी नसल्यामुळे तुम्हाला त्रास पण कमी होईल. So of course best time to visit आहे तर ऑक्टोबर ते मार्च. आणि सेकंड म्हणजे असं की जर तुम्हाला जायचं असेल आणि क्राऊड कमी हवा असेल तर एप्रिल ते जून तुम्ही जाऊ शकतात. बट असं आहे की त्या टायमाला खूप ह्युमिडिटी असते, त्यामुळे तिथे क्राऊड कमी असतो. आणि जर तुम्हाला फक्त निवांत दर्शन घ्यायचं असेल सो तर ऑफकोर्स तुम्ही एप्रिल ते जून मध्ये जाऊ शकता. फायनली मी आयटनरी तुम्हाला शेअर करून देते. तुम्ही तुमच्या सिटीवरनं रिंगस जंक्शनपर्यंत तुम्ही मी ट्रेनचीच आयटनरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुमच्या सिटीवरनं जी मेन सिटी आहे तुमच्या जवळची तिथनं तुम्ही डिरेक्टली रिंगस जंक्शनला ट्रेन घेऊ शकतात. सो मी अकॉर्डिंग असं धरून चाललं की तुम्ही मॉर्निंगच्या पिरियडमध्ये तुम्ही जर रिंगसमध्ये येत असाल तर तुम्हाला ऑलमोस्ट दुपार होऊन जाईल खाटूश्याम पोहोचायला. सो तुम्ही खाटूश्यामला गेल्यानंतर रूम वगैरे बुक करा. स्टेचे ऑप्शन्स आहेत ते मी सर्वच्या सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. खूप सारे स्टेजचे ऑप्शन्स आहेत अवेलेबल तिथे, त्यामुळे तुम्ही कोणताही स्टे सिलेक्ट करू शकतात. जे कोणते बजेटचे ऑप्शन्स आहेत मी ते सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुम्ही स्टे करा, तुम्ही जरा फ्रेशन अप व्हा. फ्रेशन अप झाल्यानंतर तुम्ही तिथलं मार्केट फिरू शकतात. अदरवाईज तुम्हाला शॉपिंग करायची तर शॉपिंग करू शकतात. मी त्या दिवशी तुम्हाला सजेस्ट करणार नाही की तुम्ही दर्शन घ्या, because of की क्राऊड तुम्ही गेल्यावर ऑलरेडी खूप थकलेला असाल आणि त्यातला त्यात दुपारचा पिरियड म्हटलं ॲटोमॅटिकली क्राऊड वाढलेलाच असणार आहे तिथं खाटूश्यामला जाण्यासाठी, दर्शनासाठी. तिथं क्राऊड ऑलमोस्ट दरवेळेस गेला तर तुम्हाला क्राऊड भेटणार आहे दर्शनासाठी. सो मी प्रेफर करेल की त्या दिवशी तुम्ही पूर्ण मार्केट फिरू शकतात आणि शॉपिंग करू शकतात. तुम्ही तिथं लोकल फूड आहे, दाल बाटी चुरमा आहे, अजून छास आहे, तुम्ही वेगवेगळे प्रकारचे तिथले राजस्थानी फूड आहेत ते तुम्ही ट्राय करू शकतात. तर फ-, तुमचा जो डे वन आहे तिथे तुम्ही तिथे एंड करू शकतात. सो डे टू ची जी तुमची स्टार्टिंग असेल त्यामध्ये आपण सर्वात पहिले आपण दर्शनच ठेवणार आहोत. सो मी सजेस्ट करेल तुम्हाला की सर्वात पहिले तुम्ही जवळपास पाचच्या दरम्यान जर म-, मंदिर ओपन होत असेल तर तुम्ही पाच नंतरच तिथे जवळ सकाळी अर्ली मॉर्निंग जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला क्राऊड कमी राहील त्या टायमाला आणि त्याचबरोबर तुमचं दर्शन हे निवांत आणि छान प्रकारे तुम्हाला घेता येईल. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचा डे टू आहे त्याचं स्टार्टिंग करू शकता. त्यानंतर ब्रंच करा, अदरवाईज ब्रेकफास्ट करा, दर्शन झाल्यानंतर शॉपिंग करा आणि त्यानंतर तुम्ही तुमची दुपारची रिटर्नची ट्रेन घेऊ शकता, अदरवाईज संध्याकाळची फ्लाईट घेऊ शकतात. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही तुम्ही तुमची पूर्ण ट्रिप प्लॅन करू शकतात. सो ही काही छोटीशी डिटेल्स आहे. तुम्ही दो डे टू तुम्ही वन टू डेज तुम्ही तुमचे असे खाटूश्याममध्ये स्पेंड करू शकतात. सो ओके, नेक्स्ट आपण डिस्कस करणार आहोत बजेट. बजेटमध्ये आपण बघणार आहोत किती खर्च होणार आहे आपल्या ट्रिपसाठी. सो मी असं कन्सिडर करून चालते, जर तुम्ही ट्रेनने आलात मुंबईवरनं रिंगसपर्यंत, मुंबई मी मेन सिटी असल्यामुळे तेच पकडते आहे. सो मुंबईवरनं जर रिंगस जंक्शनला येणार यायचं असेल तर स्लीपरचं ticket almost six hundred rupees आहे. सो दोन्ही वेचं तुमचं जे तिकीट आहे ते बाराशे रुपये तुम्हाला पडलं. सो असं जाण्याचा आणि येण्याचा हा तुमचा खर्च झाला बाराशे रुपये. फूडचा आपण खर्च बघणार आहोत की तुम्ही तिथे ब्रंच केला, लंच केला किंवा डिनर किंवा काय तिथलं तुम्ही फूड टेस्ट केलं तर ऑलमोस्ट वन डेसाठी मी वन थाउजंड रुपीज पकडते आहे. तो कमीही येऊ शकतो, जास्तही येऊ शकतो, तो तुमच्यावर डिपेंड असणार आहे तो खर्च. सो मी हजार रुपये ॲव्हरेज खर्च त्याचा पकडला. नेक्स्ट आहे रूमचा खर्च. रूमचा खर्चामध्ये ऑलमोस्ट तुम्हाला तिथे खूप सारे बजेट ऑप्शन्सही भेटतील, हॉस्टेल्सही भेटतील. चारशे पाचशे रुपये पर डेच्या हिशोबाने सुद्धा तुम्हाला रूम्स भेटणार आहेत. Next is transportation. ट्रान्सपोर्टेशनचा खर्च जर पकडला आपण तर ऑलमोस्ट फाईव्ह हंड्रेड पर्यंत तुमचा खर्च होईल जाण्याचा येण्याचा रिंगसवरनं खाटूश्याम, खाटूश्यामवरनं रिंगसपर्यंत. तुम्ही जर लोकल किंवा शेअरिंग कॅब केली तर तुम्हाला तीस चाळीस रुपये पन्नास रुपये हार्डली खर्च येईल एक वन साईडचा. सो तो कन्सिडर करा, मी ऑलमोस्ट तो फाईव्ह हंड्रेड पर्यंत कन्सिडर केलेला आहे, तो कमीही येऊ शकतो. सो तुम्ही तुमच्या प्रकारे तुम्ही तुमची ट्रिप मॅनेज करायची असेल तर तुम्ही त्या अकॉर्डिंग खर्च करा. त्याचबरोबर जो शॉपिंगचा खर्च आहे तो ऑलमोस्ट आपण वन थाउजंड रुपये रुपये धरला. ऑलमोस्ट तुमची जी खाटूश्यामची ट्रिप आहे ती अराउंड तुमची फोर थाउजंडमध्ये आरामात होऊन जाईल. कमीतही होऊ शकते आणि जास्तीतही होऊ शकते, हे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कसा खर्च करणार आहे आणि कोणता वे तुम्ही सिलेक्ट करणार आहे खाटूश्यामला जाण्यासाठी. सो वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही खाटूश्यामही फिरू शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही पोहोचूही शकतात खाटूश्यामला. बाकीच्या डिटेल्स ज्या काही आहेत त्या मी व्हिडिओतून सांगू शकले नाही, त्या सर्वच्या सर्व मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर हा व्हिडिओ मला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काही डाऊट असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकतात, कोणतेही ट्रॅव्हलिंग रिलेटेड डाऊट असेल तर. सो अशा प्रकारे होता हा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत हा व्हिडिओ शेअर करा, ज्यांच्यासोबत फिरायचं आहे त्यांना तर डेफिनेटली हा व्हिडिओ शेअर करा. आणि बस that's it. Thank you so much for watching आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.